नगरच्या महापौरपदाच्या निवडणुकीवेळी भाजपाला पाठिंबा देणाऱ्या 18 नगरसेवकांची राष्ट्रवादी काँग्रेसनं पक्षातून हकालपट्टी केली आहे. याशिवाय प्राध्यापक माणिक विधाते यांच्याकडील शहर जिल्हाध्यक्ष पदही काढून घेण्यात आल्यानं राष्ट्रवादीची ही कारवाई राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. नगर महापालिकेत महापौरपदासाठी भाजपाला पाठिंबा देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या 18 नगरसेवकांवर पक्षाने कारवाई केली आहे. या 18 नगरसेवकांसह पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. राष्ट्रवादीने केलेल्या या कडक कारवाईमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचे स्पष्ट आदेश असताना भाजपाला पाठिंबा देऊन पक्षशिस्तीचा भंग केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. दोनच दिवसांपूर्वी नगरसेवकांनी पक्षाच्या नोटिसीवर खुलासा सादर केला होता. त्यानंतर शनिवारी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी 18ही नगरसेवकांना पक्षातून काढून टाकण्यात आल्याचं पत्र पाठवलंय. याशिवाय पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते यांनाही पदावरून काढण्यात आलंय. राष्ट्रवादीच्या नगरसेवकांवर झालेली ही कारवाई आमदार जगताप यांच्यासाठी धक्कादायक मानली जातीये. भाजपाला पाठिंबा देण्याचा निर्णय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनाही पटला नव्हता. नगरमध्येच त्यांनी याबाबत जाहीर नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळेच राष्ट्रवादीच्या नगरसेवकांवर संक्रांत येणार असल्याची चर्चा होती. त्यावर शनिवारी शिक्कामोर्तब झाले. पक्षाच्या या कारवाईमुळे आता आमदार अरुण जगताप आणि आमदार संग्राम जगताप राजकीय वाटचालीच्या दृष्टीने कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.